सहज पैशासाठी चटावलेली माणसे. पुणे असो किंवा अजून कोणतंही शहर असो, सिनियर सिटीजन रिकामा वेळ सकाळी आणि संध्याकाळी मस्तपैकी ग्रुप स्थापन करायचे किंवा कोणत्याही ग्रुपमध्ये समावेश नसेल तर मग एकटंच फिरायला जायचं. अर्थात चालण्याचा व्यायाम हा त्या त्या वयानुरूप कमी अधिक प्रमाणात नक्की चांगला असतो. जास्त चाल ही पण धोक्याची आहे असंही सायंटिफिकली काही डॉक्टर सांगतात. त्यामुळं वैद्यकीय सल्ला घेऊन सकाळी किती चालणं, संध्याकाळी किती चालायचं हे सर्व ठरवावं लागेल. आता काही लोक व्यवस्थित आपल्या आपल्या फॅमिली डॉक्टरचा सल्ला घेऊन या गोष्टी अंमलात आणतात. काही लोक कोणताही सल्ला न घेता वर्षानुवर्ष मी चालतोय, वर्षानुवर्ष मी एवढा चालतो तेवढा चालतो असं म्हणत हा चालण्याचा व्यायाम नक्की करत असतात. तसं पाहिलं तर हे सगळ्या गोष्टी, सकाळी फिरायला जाणं, संध्याकाळी फिरायला जाणं, एखाद्या सिनियर सिटीझन असलेल्या लाफ्टर क्लबचा मेंबर होणं, भले नाटकी का असेना पण तिथं खळखळून हसणं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या वार्धक्यामध्ये तुमच्या स्नायूंना कुठे ना कुठे थोडंसं चैतन्य नक्की देतात. आता मग असं चैतन्यशील राहणं कोणाला नको आहे? सर्वांनाच हवं आहे. म्हणून मग सिनियर लोक, पुरुष आणि स्त्रिया दोघंही फिरायला जात असतात. आता समजा तुमचा स्त्रिया फिरायला चालल्यात, 3-4 जणींचा ग्रुप आहे रोजचा, ठीक आहे ना, एकमेकींना एकमेकींचा आधार राहतो. पुरुष मंडळी आहेत, मस्तपैकी 5-7 मित्रांचा ग्रुप आहे, मिळून फिरतात एखाद्या ग्राउंडमध्ये, एखाद्या बागेमध्ये, मिळून एखाद्या कट्ट्यावर बसून मग नंतरच्या गप्पा होतात. थोडंसं वय विसरून टिंगलटवाळी एकमेकांची मग कोणी कोणाच्या कवळीविषयी बोलतं आहे, कोणी कोणाच्या केसांच्या विषयी बोलतं आहे, कोणी गाणी म्हणतं, कोणी जोक सांगतं, कोणी काही अजून स्वतःचं ज्ञान इतरांच्या कानापर्यंत पोहोचवण्याच्या प्रयत्नात असतं. चांगल्या गोष्टी आहेत ह्या. या गोष्टी अशा घडल्या पाहिजेत सिनियर सिटीजनच्या बाबतीत. पण पुण्यातल्या एका अशाच टेकडी वजा भाग, तळजाई टेकडी या नावाने जो भाग प्रसिद्ध आहे, ज्या ठिकाणी शेकडो झाडांचं संगोपन केलेलं आहे, नुसतं वृक्षारोपण नाही, त्याचं संगोपन करून मस्तपैकी झाडी वाढलेली आहे. एक आल्हाददायक वातावरण त्या तळजाई टेकडीवर नक्की आहे. अर्थात फिरायला जाणाऱ्यांची संख्या पण तशी बऱ्यापैकी, पण कधीकधी ही गर्दी सकाळची तुरळक असते. प्रत्येकालाच सकाळी लवकर उठणं जमेल असं काही नाही, त्यामुळं ही संख्या रोज जास्त असतेच असं काही नाही आहे. आता या सगळ्या गोष्टींची सहज सुलभ पैसा कमवणारी जी चटावलेली मंडळी आहेत ती लोकं अशा सगळ्या गोष्टींच्या बाबत रेकी करतात. पहा तुम्ही अशा ठिकाणी जर तुम्ही डोळे उघडे ठेवून फिरत असाल तर तुम्हाला रोजच्या चेहऱ्यांपेक्षा काही निराळे चेहरे कधीतरी क्वचित येतात, या ठिकाणी फिरायला आलेले असे दिसतात. चौकस बुद्धी हवी, थोडीशी निरीक्षण क्षमता उच्च लेवलची हवी आहे. असाच काहीसा प्रकार व्यवस्थित पाळत ठेवली एका स्त्रीवर, तशी पाहिली तर सिनियर स्त्री. आता जवळपास 90% स्त्रिया सावध झालेल्या आहेत या साखळी चोरांपासून, कारण त्यांना कशाचीही काहीही तमा नसते. आपण जिच्या गळ्यातली साखळी ओढतोय ती बाई कोणत्या वयाची आहे, ती वृद्ध स्त्री कोसळू शकते. एखाद्या स्त्रीला मानसिक धक्का बसून ती हे जग सोडून जाऊ शकते, किंवा एखादीला या झटापटीमध्ये जखम होऊ शकते, गळा कापला जाऊ शकतो, मृत्यूशी झुंज द्यावी लागू शकते डोक्यावर आपटल्यावर वगैरे. पण या गोष्टी घडू शकतात हे माहीत असूनही ही चटावलेली मंडळी जी असतात, साखळी चोर, यांच्या सगळ्या भावना मेलेल्या असतात. यांना कशाशीही काहीही देणं घेणं नसतं. या बाबतीत जागरूक राहा, जागरूक राहा म्हणून कित्येक वेळा डिपार्टमेंटचे रायडर लोक अशा ठिकाणी जाऊन सांगत असतात. काही ठिकाणी सिव्हिल ड्रेसमधले पोलीस लोकांना फिरायला पण सांगितलेलं आहे. अशा गुप्त ड्युटीज चालू पण असतात. तरीसुद्धा एखाद्या गाफील क्षणी मी जो काही उल्लेख केला 90% स्त्रिया सावध झालेल्या आहेत, पण ज्या 10% राहिल्या त्या 10%पैकी एखादी स्त्री अशा साखळी चोरांच्या या प्रवृत्तीला बळी ठरते. कारण ती नकली दागिने घालतच नाही, तिला असली सोन्याचे दागिने मिरवतच मॉर्निंग वॉकलासुद्धा, इव्हिनिंग वॉकलासुद्धा, मग ग्रुपमध्ये असो वगैरे एकटी असो, बिनधास्तपणा, गाफीलपणा हा त्या 10% ज्या स्त्रिया असतात त्यापैकी एक स्त्री या तळजाई टेकडीवर गेली फिरायला आणि अशा गोष्टींची बळी ठरली. आता सोन्याचा भाव 1 लाखाच्या पुढे गेलेला आहे, त्यामुळे या चोरांना हा सहज पैसा मुबलक प्रमाणात उपलब्ध होतो हे त्यांनी ताडलेलं आहे. एक हिसका आणि 2-3 लाखची बेगमी असा हा प्रकार होऊन बसलेला आहे. त्यामुळे साहजिकच या तळजाई टेकडीवरती साधारण 2-2.5-3 तोळ्याचं काहीतरी मंगळसूत्र घालून ती फिरायला गेलेली स्त्री गाफील राहिली, एकटी होती. मोटरसायकलवर 2 चोर आले, त्यापैकी एकाने मस्तपैकी चेन खेचली, मंगळसूत्र खेचलं. काय 2-4 मणी खाली पडतात, पण त्यांना इतकं टेक्निक आहे की जास्तीत जास्त भाग त्यांच्या हातामध्ये येतो आणि तो घेऊन ते पोबारा करतात. आता ठिकठिकाणी CCTV लावलेले, त्याच्यातून नंतर तपासकाम पुढं सरकेल. यादीवर जे असे असतात साखळी चोर, चेन स्नॅचर्स, त्या यादीतल्या लोकांना बोलवलं जाईल, CCTVमध्ये पडताळणी केली जाईल, हाच होता का तोच होता का. आता काही वेळा ही लोकं प्रिकॉशन घेतात, थोबाडं झाकलेली असतात मास्कनी. कोरोनाने एक सगळ्यांना सवय लावलेली आहे मास्क घालायची. या लोकांना तर चेहरे लपवण्यासाठी मॅक्झिमम चेहऱ्यावरती रुमाल गुंडाळलेला असतो. रायडर जो असतो त्याने हेल्मेट घातलेलं असतं, fully face and head covered helmet असतं गॉगल ग्लासचं, त्यामुळे चेहरा लवकर कळून येत नाही. नाकारू शकतात CCTV फुटेजमुळे संशयित म्हणून जरी घेतलं तरी निर्ढावलेली माणसं नाकारतात, चाहे मग डिपार्टमेंटने काहीही करू द्या, कबूल होत नाहीत ते. पण फटका हा असा बसतो 2-3 लाखाला एका झटक्यात. त्यामुळं स्त्रियांना, सर्वच तरुण आणि सिनियर सिटीजन स्त्रियांना अतिशय हात जोडून विनंती करेन मी की दागिन्यांचं प्रदर्शन करण्याची काहीही आवश्यकता नाही. सध्याचं युग अतिशय खराब युग आहे. सोन्याचे भाव गगनाला भिडतायत. सोनं चोरल्यानंतर होणारा फायदा हा मुबलक फायदा आहे. हे जे असे भुरटे लोक असतात त्यांचे एक महिना दीड महिना त्यांची व्यसनं भागली की ते खुश असतात आणि सतत असे हल्ले करायला तयार असतात. शिक्षण कमी असतं, नोकरीधंदा नसतो. एक दोन चोऱ्या पचल्या की या मार्गाला माणूस बिनधास्त जायला तयार असतो. जेलमध्ये जाण्याची पोलिसांची कोणतीही भीती या लोकांना राहिलेली नसते.
आता हा प्रकार फक्त सिनियर सिटीजनच्या बाबतीत घडतो असं काही नाही आहे. अगदी रिसेंटली सोलापूर शहरातील माझ्या एका मित्राच्या मुलाच्या बाबतीत असाच किस्सा घडला. चांगला सिव्हिल इंजिनियर, म्हणजे BE civil झालेला, 7 वर्ष नोकरी झालेला एक सिनियर इंजिनियर दिवाळी साजरी करायला आपल्या आईबाबांकडे गेला सोलापूरच्या घरी. वास्तव्य त्याचं पुणे आणि मुंबई. जॉबच्या निमित्ताने आणि त्याच्या मॉडेलिंग क्षेत्रातल्या साईड बाय साईड करिअर करतो आहे, त्यासाठी तो पुणे मुंबई असा बिझी असतो. पण दिवाळीत 4 दिवस आपल्या आईबाबांच्या सोबत दिवाळी करावी म्हणून गेला. 650 ccची बुलेट मोटरसायकल घेतली, ती दाखवायची पण होती आईबाबांना, त्यामुळं गाडीवर गेला. तिथं गेल्यावर दिवाळी साजरी केली, मित्रमैत्रिणींबरोबर पण साजरी केली. आणि मग एके दिवशी संध्याकाळी, दिवाळीच्या नंतरचा दिवस का दिवाळीचा शेवटचा दिवस बहुतेक, एका मैत्रिणीला घेऊन कुठेतरी बाहेर फेरफटका मारायला म्हणून गेला. आणि तो नेमका हायवेवर गेला, थोडासा लोनली असा तो रस्ता. जाताना या भुरट्यांनी त्याला बघितलं, त्याच्या गळ्यामध्ये जवळपास 3.5 तोळ्याचा सोन्याचा गोफ आहे. लॉकेट असं म्हणत नाही मी, गोफ आहे, ज्याची शर्टच्या आतमध्ये तो बसून लपेल असं नाही आहे, तो वरती दिसतो कॉलरच्या इथे. अशा पद्धतीने त्याने घातलेला सोन्याचा गोफ, जवळपास 3.5 तोळे, कदाचित 4 तोळ्याचा पण असेल. हौशी आहे, मॉडेल आहे स्वतः, शॉर्ट फिल्म्समध्ये काम करणारा हिरो आहे, प्लस इंजिनियर आहे. स्वतःची योग्य वयामध्ये योग्य ती स्टॅबिलिटी त्याच्याकडं आहे. त्यामुळं असं नाही आहे की बडे बाप का बेटा आहे, असं नाही आहे. स्वतःच्या जीवावर ही केलेली प्रगती होती. त्याला जाताना कोणीतरी पाळत ठेवली आणि येताना त्याचा पाठलाग झाला. एका मोटरसायकलवर 3 व्यक्ती, त्यांनी त्याचा आणि त्याच्या मैत्रिणीचा, जी त्याच्या मागं बसली होती. आता आजचं हे युग, मित्र मैत्रिणी मोकळेपणाने एकमेकांसोबत जातात येतात. नव्या गाडीची कदाचित त्या मैत्रिणीला पार्टी द्यायची असेल म्हणून तो कदाचित कुठेतरी जेवायला गेला असावा. याच्या मोटरसायकलला आडवी मोटरसायकल घातली तिघांनी. फटाफट 2 जण उतरले, तिसऱ्याने पण मोटरसायकल लावली, एकाने त्या मुलीला पकडलं आणि 2 जणांनी मिळून याच्यावर हल्ला चढवला आणि ह्याला इन्सिस्ट केलं की गळ्यातला गोफ काढून दे. आता हा माझ्या मित्राचा मुलगा, हा तसा पाहिला तर एम्प्लॉईड, पर्सनॅलिटी चांगली, मॉडेलिंग करण्यासारखी पर्सनॅलिटी, रोज जिमला जाऊन व्यायाम करणारा, बऱ्यापैकी शरीर कमवलेलं. त्यांनी सहज ती गोफ देत नाही म्हणून प्रतिकार सुरू केला.
आणि एकाला त्यांनी आडवं पाडलं. तेवढ्यात मैत्रिणीला धरून उभा असलेला तो जोरात ओरडला, जास्त शहाणपणा करशील तर ही आमच्या ताब्यात आहे वगैरे, अगदी फिल्मी स्टाईलमध्ये. तरीही त्यांनी दुसऱ्यालासुद्धा धरलं. दोघा दोघांशी एकटा नडला. दोघांनाही हा आवरत नाही हे त्या तिसऱ्याला दिसल्यावर त्या तिसऱ्या माणसाने डोक्यात दगड मारला याच्या. त्या मैत्रिणीला थोडा वेळ सोडला आणि दगड उचलला आणि याच्या डोक्यात भिरकावला. तो त्याच्या डोक्यामध्ये लागला. तोपर्यंत दोघं हा आघात झाल्यावर तो थोडासा लूज पडलेला बघून त्यांनी गुप्ती काढली स्वतःकडची आणि गुप्तीने त्याच्यावर वार केले. आता हा मॉडेलिंग क्षेत्रात, फिल्मी क्षेत्रात वावरणारा चांगला इंजिनियर, नोकरीला असलेला, त्याच्या चेहऱ्यावर एक वार झाला आणि पोटात गुप्ती खुपसणार त्यावेळेस त्यांनी दोन्ही हातांनी ती गुप्ती पकडली. अगदी फिल्मी स्टाईलमध्ये हल्ला झालेला आहे. केवळ त्याचं शरीरयष्टी चांगली, व्यायाम केलेलं शरीर म्हणून तो त्या गुप्तीचा हल्ला डायरेक्ट पोटावर होण्यापासून वाचला आणि ती घासत साईडला गेली, तरीसुद्धा त्याला 5-7 टाके पडले. त्यानंतर त्या पोरांनी तो गोफ खेचला आणि तिथून ते पळून गेले. ती मैत्रीण कावरीबावरी झाली होती, घाबरली होती, हा रक्तबंबाळ झाला होता, ह्याला थोडासा गिडीनेस यायला लागला होता डोक्यात दगड घातल्याने. तिने सर्व सोपस्कार नंतरचे पार पाडले, ह्याला दवाखान्यात नेलं. नंतर यथोचितरित्या काय असेल ते FIR झालं, CCTV कॅमेरे पाहिले गेले सोलापूर शहरातले. आता अजूनही तपासकाम चालू आहे, पण याला प्लास्टिक सर्जरीपर्यंत 3-4 दिवस हॉस्पिटलाइज व्हावं लागलं. केवढं मोठं संकट, म्हणजे एका तरुणावर सुद्धा हे संकट आलेलं आहे. हे होऊ शकतं कारण ही चटावलेली माणसं ही भावनाशून्य असतात. ती वेळप्रसंगी प्रतिकार झाल्यास त्या माणसाला मारून टाकायला सुद्धा कमी मागंपुढं बघत नाहीत. तुम्ही ऐकलं असेल, रेल्वेमध्ये जे चेन स्नॅचिंग चालतं, या मुंबई सोलापूर या ट्रॅकवरती पारेवाडी हे एक गाव आहे करमाळा तालुक्यातलं. त्या ठिकाणी ते ठिकाण यायच्या आधी 1 तास आधीपासनं RPF लोक प्रत्येक बोगीमध्ये जाऊन सांगतात की लोखंडी खिडकी लावा. पण काही लोक गाफील राहतात, उकाडतं, अमुक होतं, तमुक होतं, बायकांना कडेला बसवलेलं असतं आणि चेन स्नॅचिंग होतं. एखाद्या बाईने त्या पुरुषाचा हात पकडला तर तो हात तेल लावलेला असतं, त्यामुळे तो सटकतो. कित्येक वेळा त्यांच्याकडे कमरेला बांधलेला जंबिया असतो, त्याच्याने पकडलेल्या हातावर पण वार होतो, हात तोडू शकतात. भावनाशून्य माणसं आहेत. सहज पैसा मिळावा, सुलभरित्या आपलं भागावं, आपली व्यसनं भागावीत अशा प्रवृत्तीने जगणारी भुरटी माणसं काही कमी नाही आहेत या जगात. मग त्यांना आपण स्कोप द्यायचा का?
आता माझ्या या मित्राच्या मुलांनी पण तो गोफ घातला. अर्थात त्याच्याकडे डेअरिंग होतं, तो प्रतिकार करू शकत होता, त्याने केला प्रतिकार, तरीसुद्धा तो प्रतिकार तिघांच्या पुढं कमी पडला. दगड मारल्याने तो गाफील झाला, त्याला गिडीनेस येताना मग ती चेन स्नॅच केली गेली, ओढली गेली, तो गोफ गळ्यातनं ओढला गेला. नशीब त्याला गळ्याला कुठं काही जास्त जखम नाही झाली. पण बाकी चेहऱ्यावर जे वार झाले, हातावर जे वार झाले, गुप्ती पकडल्याने बोटं जी सोलवटली गेली, त्या स्नायूंना जी दुखापत झाली, it is long term process आहे. आता त्याची ट्रीटमेंट 15 दिवस चालू राहणार आहे. या घटना जर घडायच्या नसतील तर आपण सावध राहिलं पाहिजे. कोणत्याही प्रकारे आपल्याकडनं आपल्या ऐश्वर्याचं प्रदर्शन अशा लोकांच्या डोळ्यात भरेल असं झालं नाही पाहिजे. या गोष्टीची काळजी आपणच घ्यायची. शेवटी या सगळ्या गोष्टी घडतात, त्याला जबाबदार कुठेतरी आपण स्वतः ठरतो, आपली चूक ठरते. त्यामुळं आपण कोणाला दोष देऊ शकत नाही. मित्रांनो, आज तळजाई टेकडी हा तसा पाहिला तर सगळ्या सिनियर सिटीजनचा आवडता भाग. त्या विभागात राहणारी बरीचशी मंडळी तिथे मॉर्निंग वॉकला जातात, इव्हिनिंग वॉकला पण जातात. तर आता इथून पुढं त्यात स्त्रियांनी तरी सिनियर असल्या किंवा ज्युनियर असू द्या, खऱ्या सोन्याचा दागिना गळ्यात कृपा करून घालून जाऊ नका. जेव्हा तुमच्या घरामध्ये काही फंक्शन आहे तेव्हाच तुम्ही हे दागिने वापरा, तोपर्यंत ते लॉकरमध्ये ठेवू शकता. बँकांमधनं लॉकरची सुविधा आहे, त्या सुविधेचा वापर करा. खूप मोठी सिक्युरिटी असलेल्या अपार्टमेंटमध्ये असाल तर तुम्ही नक्की घरात ठेवा, काही हरकत नाही. पण सिक्युरिटी लूज असेल तुमच्या अपार्टमेंटची तर तिथंही धोका आहे चोऱ्या होण्याचा. कोणत्याही प्रकारची लॉक तोडणारी क्षमता असलेले चोरटे आज या जगामध्ये, इंटेलिजंट लेवल चांगली असलेले लोकसुद्धा असे धंदे करायला लागलेले असं निष्पन्न झाले अनेक गोष्टींमधनं. त्यामुळं सावधानता बाळगत जगणं एवढंच आपल्या हाती आहे. Maybe you are senior or junior, it makes no difference for them. Senior लोकांनी जास्तीत जास्त सावध राहिलं पाहिजे, कारण त्यांची प्रतिकार करण्याची क्षमता ही नसते आणि त्यामुळंच इझी टार्गेट या सदरात सर्व सिनियर बायका, सिनियर पुरुष हे त्यामध्ये मोडतात. त्यामुळं 65च्या पुढच्या, 60च्या पुढच्या स्त्रिया या सगळ्यांना मी पुन्हा पुन्हा नम्र विनंती करेन की कुठल्याही प्रकारे गळ्यामध्ये लॉकेट, गळ्यामध्ये चांगलं मंगळसूत्र सोन्याचं, 2-2.5-3 तोळ्याचं सोन्याचं मंगळसूत्र घालून मिरवण्यामध्ये काहीही स्वारस्य राहिलेलं नाही आहे आजकाल. ते चोरीला जाण्याची, तुमच्या जीवाला धोका उत्पन्न होण्याची शक्यताच जास्त निर्माण करतं. या गोष्टीकडे कृपा करून कोणी दुर्लक्ष करू नका. माझ्या मित्राच्या मुलाच्या या उदाहरणावरनं मी तर सगळ्या मुलांना पण आव्हान करेन, तुम्ही कमवा, भरपूर कमवा, तुमचा तुमचा जी काय बुद्धिमत्ता मोजली जाते समाजामध्ये, कंपन्या तुम्हाला जास्तीचं पॅकेज देतात, तुम्ही स्टॅबिलिटी जरूर कमवा, पण तुमच्या अंगावर त्या श्रीमंतीचं प्रदर्शन होणार नाही याच्याकडे जरा लक्ष दिलं तर तुम्हालासुद्धा जीवाला कोणता धोका होणार नाही. तुम्ही रात्री अपरात्री एखादी तुमची काही कंपन्यांच्या त्या त्या विभागात जो वेळ असतो त्याप्रमाणे कामाची आखणी असते. दुपारी 2 ते 11, दुपारी 4 ते पहाटे 2पर्यंत कोणाला काम आहे, कोणाला अख्खी नाईट जागावी लागते. अमेरिकन टायमिंग हे 12 तासाचा डिफरन्स आहे, त्यामुळं अमेरिकेतल्या कंपनीचं काम भारतात बसून करणारी लोकं रात्रभर कामात असू शकतात. पण ज्यांना रात्री यायला, घराकडे यायला उशीर होतो अशा लोकांनी तरी नक्की सावधानता बाळगावी. कारण तुम्ही कंपनीतनं जेव्हा येता तेव्हा तुम्ही एकटे असता, भले कारमध्ये असा, मोटरसायकलवर असा, पण तुमच्याकडे ॲटलिस्ट 10-20 हजाराचा मोबाईल तरी असतो, तोसुद्धा त्यांना सफिशियंट आहे. त्यामुळे तुमची अडवणूक कुठे ना कुठे होण्याची शक्यता नक्की असते. Be careful, be aware of all such type of things which are happening in society. एवढंच मला तुम्हाला आवर्जून विनंतीवजा सांगायचं आहे आणि म्हणूनच हा व्हिडिओ. कोणावरही असा प्रसंग येऊ नये याच माझ्या शुभेच्छा आणि सदिच्छा नेहमीच सर्व समाजातल्या प्रत्येक घटकासाठी.